अरबी समुद्रात निर्माण झालेल्या तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यामुळं कोकण किनारपट्टीसह कोल्हापूर जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं रविवारी राज्यात रेड अलर्ट जारी केला असून नागरिकांना आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याला शुक्रवारी अधिक तीव्र रूप प्राप्त झालं असून ते पुढील 24 तासात उत्तरेकडे सरकण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. या प्रणालीचा परिणाम म्हणून कोकण किनारपट्टीवर, विशेषतः दक्षिण कोकण परिसरात कमी दाबाचं अधिक तीव्र क्षेत्र निर्माण झाले. या हवामान स्थितीमुळे 24 ते 28 मे दरम्यान महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामध्ये रविवारी 25 मे रोजी राज्यात अनेक भागांसाठी रेड अलर्ट देण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यालाही याचा थेट परिणाम होणार असून विशेषतः गगनबावडा, राधानगरी, भुदरगड आणि पन्हाळा या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि उत्तर तेलंगणापासून ते छत्तीसगडपर्यंत या प्रवासाचा प्रभाव राहणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांना प्रशासनाकडून सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं असून नदी नाल्यांच्या किनाऱ्यापासून दूर राहण्यास सांगितलंय. शेती, वाहतूक आणि विद्युत यंत्रणांवर याचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते.